बचत गटाच्या माध्यमातून गेल्या काही वर्षात महिलांचं सक्षमीकरण होत आहे. त्यातून महिलांचा आर्थिक स्तर उंचावतोय. महिलांनी लघु उद्योगांचा विस्तार केला तर समाजाच्या आर्थिक विकासाचं चक्र वेगानं फिरेल. त्यासाठी महिलांनी व्यवसायाभिमुख होणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांनी केलं. लक्षतीर्थ वसाहत इथं संस्थेच्या वतीनं महिलांसाठी आयोजित विविध वस्तू प्रशिक्षण शिबिरादरम्यान त्या बोलत होत्या.
Kolhapur आतील भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी गेल्या 17 वर्षात जिल्ह्यातील 33,000 महिलांचं संघटन केलंय. या महिलांचे बचत गट निर्माण करून त्यांना व्यवसायाभिमुख बनवण्यासाठी प्रशिक्षण दिलंय. त्यातून अनेक कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली आहेत. आज लक्षतीर्थ वसाहत इथल्या सखी, श्रावणी, अक्षरा, रसिका, आरपी या बचत गटांच्या महिलांसाठी भागीरथी संस्थेतर्फे विविध वस्तू आणि खाद्यपदार्थ बनवण्याचं प्रशिक्षण शिबिर पार पडलं. गटप्रमुख शिवानी पाटील यांनी या उपक्रमाचा हेतू स्पष्ट केला. दरम्यान सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांची रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाऊनच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शिवानी पाटील, राधिका पाटील, अश्विनी वासकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. महिलांनी सोशल माध्यमाचा वापर योग्य रीतीनं करावा. कुटुंबाच्या सक्षमीकरणासाठी महिलांनी दिवसभरातील कामातून वेळ काढून व्यवसायाभिमुख शिक्षण घ्यावं. बचत गटाच्या माध्यमातून सर्वांनी एकत्रितरित्या वस्तूंचं उत्पादन करावं, त्याला बाजारपेठ उपलब्ध करून देण्याची ग्वाही सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी दिली. महिला संघटनामुळे अनेक उपक्रम राबवणं शक्य होतं. अन्याय, अत्याचाराला संघटितरित्या प्रतिबंध करता येतो. त्यामुळं संघटन शक्ती ओळखा असा महत्त्वपूर्ण सल्ला सौभाग्यवती महाडिक यांनी दिला. या शिबिरादरम्यान अश्विनी पाटील आणि अश्विनी वासकर यांनी महिलांना नीळ, फिनेल, सेंट, अगरबत्ती, केक, भेळ, आयुर्वेदिक साबण तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं. यावेळी सुषमा पाटील, रुपाली रेडेकर यांच्यासह भागीरथीच्या पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या.